कथेचं नाव आहे अशा मुलांना खुशाल बिनलग्नाचे ठेवा. मध्यंतरी माहेरी गेली होते. आईकडे एका मुलीची आई सांगत होती, आमच्या मुलीचं लग्न ठरलं आहे, तिचा वाढदिवस आहे आज. अरे वा, मग भावई जावई बापूंनी काहीतरी छान प्लॅन केला असणार. कसलं काय हो, त्याचा आईने मुद्दाम काहीतरी काम काढत त्याला आज दिवसभर गुंतवून ठेवलं. जावई बापूंची खूप इच्छा आहे हो, पण त्यांची आई. मला माझे दिवस आठवले. माझा वाढदिवस होता तेव्हा माझ्या सासरच्यांना अगदी काय करू आणि काय नको करू असं झालेलं. नवरा कुठे कमी पडला तर सासू पुढाकार घेऊन त्याला माझ्यासाठी सर्व करायला लावायची. पण बाहेर अशीही परिस्थिती असेल याची जाणीव व्हायला लागली. खूप दिवस त्याचे बोलणे माझ्या डोक्यात घुमत होते. यावर आता सडेतोड भाष्य करावंच म्हणून हा एक प्रयत्न. मुलाचं लग्न ठरलं की मुलाच्या आईच्या मनात एक असुरक्षितता निर्माण होते. इतकी वर्षे केवळ आपला असलेला मुलगा आता दुसरा कोणाचा होणार ही दुःखाची भावना नैसर्गिक आहे. पण हीच भावना जेव्हा मोठे रूप घेते तेव्हा ती कुठलीही मजल मारू शकते, अगदी संसार तुटण्यापर्यंत. घरात मुलाचं लग्न काढायचं म्हटलं की आईला उत्साह भरतो. अगदी मुलगी पाहायला जाईपर्यंत तो टिकून असतो. मात्र जेव्हा मुलगा त्या मुलीशी मनाने जोडला जाऊ लागतो, तिच्याशी जास्त बोलायला लागतो, तिच्यासोबत वेळ घालवू लागतो, तसतसा हा उत्साह मावळतो आणि जन्म घेते ती असुरक्षितता. मुलाचं लग्न होतं, नवीन मुलगी घरात येते, घराशी जुळवून घ्यायचा प्रयत्न करते, जराशी घाबरलेली असते. अशा वेळी मुलगा त्या मुलीला धीर द्यायचा प्रयत्न करतो. मग हे पाहून सासू तुलना करू लागते. तिला कसा जपतोय, मला कधी विचारत नव्हता, तिची किती काळजी करतो, मला नाही केलं कधी. मग इथून सुरू होतो एक कलह, कधी न संपणारा. सासूची ही असुरक्षितता सुनेला टोमणे मारणे, मुलाला मुद्दाम गुंतवून ठेवणे, काहीतरी कुरापत काढून चिडचिड करणे अशा स्वरूपात बाहेर पडते. मग त्यांचा या असुरक्षिततेचा बळी म्हणून एका मुलीला का द्यावं? त्यांना नसेल सहन होणार तर मग कुशाल मुलाला बिनलग्नाचे ठेवून आपल्या पदराआड ठेवावं. मुलाला आता संसार आहे, त्याचे नवरा बायकोचे एक वेगळे जग आहे, त्यांचे काही निर्णय आहेत, हे त्यांना पटतच नसते. मुळात मुलगी चांगल्या संसाराची जोडीने मिळून करण्याच्या प्रगतीची स्वप्न घेऊन येते, पण अनपेक्षित अशा सासूच्या असुरक्षिततेची बळी पडते. मग आयुष्यात पुढे जाणं तर सोडाच, पण आयुष्यभर त्यांची तोल तोल करणं आणि त्यांचा राग कमी करण्याचा निरर्थक प्रयत्न करणं यात आयुष्य निघून जातं. आणि मग आपण विचारतो, भारतीय लोक इतकी प्रगत का नाहीत? अरे बापड्यांनो, इथे माणसाचं सर्व आयुष्य नात्यांमध्ये इतकं गुंफलं जातं की त्याचा अतिरेक होऊन माणूस स्वतःच्या प्रगतीवर धोंडा कसा मारून घेतो हे त्याचे त्यालाच कळत नाही. माझे मिस्टर आणि मी वीकेंडला आवर्जून बाहेर फिरायला जात असू. सासूचा दंडकच होता तो. नवरा बायकोमध्ये संवाद हवा म्हणून त्यांचा हा प्रयत्न. दरवेळी आम्ही यांच्या मित्राला आणि त्यांच्या बायकोला येण्याबाबत विचारत असू, पण दरवेळी काही ना काही कारण सांगून ती येत नसत. यावेळी म्हटलं, आज काहीही झालं तरी त्यांना नेऊच. त्यांच्या घरी गेले, दार वाजवणार इतक्यात काही शब्द कानावर पडले. त्या दोघांना काय जात हिंडायला? इथे घरातली कामं किती बाकी आहेत, ती कोण करणार? दळण आणायचं आहे, माळा साफ करायचा आहे, किराणा भरायचा आहे. तिची सासू बोलत होती. मुलगा म्हणाला, आई तुला 2 दिवसापासून मी ही सगळी कामं विचारतोय, तू म्हणायची आता नाही, नंतर बघू. आज नेमकं विकेंडला आम्ही बाहेर जायचं ठरवलं की तेव्हाच का सुचतं ग तुला? हो हो, मीच वाईट. अरे लहानाचे मोठे केले तुम्हाला आणि हे दिवस दाखवताय. देवा रे, काय गुन्हा केलेला मी त्याची शिक्षा देतोय. लग्नाआधी नव्हता तू असा, आता कोणी एवढी जादू केली तुझ्यावर? माझ्या मैत्रिणीची काहीही चूक नसताना तिला यात गुन्हेगार ठरवलं गेलं. काय गुन्हा होता तिचा? यांच्या मुलाशी लग्न केलं हा? नवरा बायकोनी बाहेर फिरायला जाणं हा इतका मोठा गुन्हा असतो? तिच्यासाठी तर तो गुन्हाच होता. म्हणून ती घरात कटकट नको म्हणून यायला टाळत असायची. मी बाहेरून ऐकलं, घरात शिरले, काही ऐकलंच नाही अशा आविर्भावात, अगं गायत्री, जायचंय ना आपल्याला? डोळ्यातलं पाणी लपवत ती मान हलवत नकार देत होती. मी उतरले. का ग, काय झालं? अगं नवरा बायको आहात तुम्ही, बाहेर फिरत न महत्वाचं असतो नवरा बायकोत, आणि आहेत कशाला पाहिजे हिंडायला? तिची सासू तोंडत मला बोलली. मी ठरवलं मी वाईट नाही झाली तरी चालेल, पण गायत्रीला न्याय द्यायचाच. मावशी, काय काम आहे तो? दळण करायचं आहे, किराणा आणायचा आहे, माळा साफ करायचा आहे, आणि स्वयंपाक कोण करणार तुम्ही गेल्यावर? इतकंच ना, आम्ही जातो मग यांना घेऊन. जाताना दळण टाकतो आणि येताना दळण आणि किराणा घेऊनच येतो. आमची कामवाली आहे, तिला पैशाची खूप गरज आहे, तिला पाठवून देते माळा साफ करायला, आणि मी बाहेरून ऑर्डर देते जेवणाची. माझ्याकडून गिफ्ट समजा. अजून काय काम आहेत? सासू गार पडली. मुळात काम पडली ही अडचण नव्हतीच, ते फक्त एक कारण होतं दोघांना बाहेर न जाऊ देण्याचं. ते मी सॉल्व्ह केलं. आता काय उत्तर देणार होती सासू? शेवटी गायत्री आणि तिच्या नवऱ्याला मी नेलंच. गायत्रीला न्याय मिळाला. मनोमन तिने माझे आभार मानले. इकडे आम्ही गेल्यावर तिची सासू माझ्या सासूबाईकडे आली. तुमची सून कसली आगाऊ आहे हे सांगायला. मला सासरेबुवांनी फोन करून त्यांची कल्पना दिली.
सासरेबुवा माझे गुप्त हे. आता माझ्या घरी काय वाढून ठेवलं असेल याचं मला जरा टेन्शन आलं. आम्ही घरी आलो. सासूबाई माझी वाटच पाहत होत्या. आल्यावर त्यांनी माझ्या डोक्यावर हात ठेवला. पोरी, अगदी उत्तम काम केलंस. असाच धीटपणा आणि दुसऱ्याला न्याय देण्यासाठी झटत राहा. आम्ही आहोत तुझ्या पाठीशी. त्यांनी गायत्रीच्या सासूला माझ्याहून जास्त सुनावले होते. सून नंबरी तर सासू 10 नंबरी असं म्हणतच गायत्रीची सासू निघाली असणार. त्यानंतर ती दोघे आमच्या सोबत यायला अगदी आनंदाने तयार असत. कदाचित तुम्हालाही अतिशयोक्ती वाटेल, पण समाजात अशी प्रवृत्ती अजूनही आहे. याला खूप अपवादही असतील. परिचयातल्या एक काकू नेहमी म्हणत, मुलगा असो वा मुलगी, आपली सोबत वयाच्या 25व्या वर्षापर्यंत, नंतर त्यांचा संसार भला आणि ते भले. त्यांच्या लग्नानंतर आपण आपलं आयुष्य आपली राहिलेले छंद जोपासण्यात घालवावी. त्यांच्या या तत्वज्ञानाचे मला कायम कौतुक. एखाद्या मुलीला लग्न करून घरात आणायचं मुलाची बायको म्हणून, आणि ती बायकोच्या लायकीची नाही, तिचे लाड करायचे नाही, तिला अमुक स्वातंत्र्य द्यायचं नाही, असं बायकोच्या सर्व अधिकारांपासून तिला दूर ठेवत तिच्या कर्तृत्वाकडे फक्त लक्ष देऊन त्यावरही बोट ठेवायचं असेल तर खुशाल आपल्या मुलाला बिनलग्नाचे ठेवा. फुलाप्रमाणे जपलेल्या मुलीचे आयुष्य तुमच्या गलिच्छ विचारांमुळे बर्बाद करू नका. मुलाचं लग्न झाल्यानंतर त्याला त्याच्या बायकोचीही जबाबदारी आहे. त्याचा बायकोला प्रेम करण्यासाठी, तिच्यासोबत आयुष्य घालविण्यासाठी तिला आणलेले आहे. केवळ आईला कामात मदत म्हणून नाही. त्याचा मनात आईची जागा नेहमीच पहिली असेल. पण हे सिद्ध करण्यासाठी त्याच्या बायकोला तुसट्याने वागवत, तिचा अपमान करत तिला वाईट वागणूक देणे म्हणजे संस्कारी मुलगा नव्हे. ही गोष्ट जेव्हा प्रत्येक स्त्री समजून घेईल तेव्हाच घरातली जोडपी प्रगतीचा नवनवीन पल्ला गाठेल. अतिशय वास्तविक अशी आजची कथा होती. प्रत्येक सून ही घरामध्ये आल्यानंतर नवीनच असते. जर सासूने तिला मुलीप्रमाणे वागले तर नक्कीच सूनही सासूची मुलगी होण्याचा प्रयत्न करेल आणि घरातील जे वादविवाद आहे ते मिटण्यासाठी मदत होईल. कथा कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवावे आणि अशाच प्रकारच्या नवनवीन कथेसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. भेटूया एक नवीन कथेसोबत. धन्यवाद.